हॅलो हाय नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं आजच्या ह्या छोट्याशा व्लॉगमध्ये. छोटासा व्लॉग आहे आणि तो पण आदमापूरचाच, म्हणजेच बाळूमामाच्या दर्शनाचा. हो, आणि आम्ही बाळूमामाच्या दर्शनासाठी इथे आलेलो. तर दर्शनासाठी गेलो आणि ह्या छोट्याशा माझ्या पिल्ल्यामुळं आम्हाला लवकर दर्शन भेटलं आणि दर्शन इतकं छान भेटलं, सांगायला वर्ड्स नाही आहेत. छान छान दर्शन करून आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यावरती वाव, इतकी सुंदर रूमा. तिथे सगळेजण स्टे करत होते, पण आम्ही तिथे स्टे नाही केला. तिथं मी सगळं फिरत होतो. ऊन होतं, आम्ही दुपारच्या तीन वाजेला तिथे होतो आणि मला वाटतं मी सात वाजेपर्यंत होतो. आणि हे बघताय मंदिर आणि ह्या रांग रांगा भरपूर लांबून लोकं आलेली होती तिथं. तिथं असं मानलं जातं की तुमच्यावर काहीही निगेटिव्हिटी राहणार नाही तुम्ही एकदा जर इथे दर्शन घेतलात तर. मग छोट्या बाळाला तिथे नेणं जरुरीच असतं, कारण लहान बाळ जे असतं ना ते खूप स्पेशल असतं सगळ्या आईवडिलांसाठी. आणि जिथे चान्स भेटतो आम्ही तिथे तिला घेऊन जातो. जे दर्शन जेवढे दर्शन देवाचे करता येईल तिच्यासाठी. तसंच आम्ही दर्शन केलं आणि इथे नारळ वगैरे देऊन आम्ही बाहेर आलो. तर तिथं घ कच्च्या घाणीचं तेल वगैरे काहीतरी देतात, ते खोबऱ्याचं स्पेशली. म्हटलं चला घेऊयात बाळासाठी, ते घेतलं आणि रिटर्न आलो. त्याच्यानंतर माझ्या बाळाला लागलं हत्तीचं वेडं. बापरे, कितीतरी वेळा ती आम्हाला तिथे द्यायला लागली. म्हटलं चला जाऊ दे, तिच्या मनाची इच्छा. परत बाहेरून मुखदर्शन पण झालं आणि हत्तीबरोबर बाळाला ब दाखवणं पण झालं. आणि अशी पळायला लागली की बापरे, मग तर काय, अक्षरशः बारा महिन्याचं माझं बाळ कसं पळतंय. आणि ह्या मेमरीज मला आठवून साठवून ठेवायचे तिच्यासाठी. ह्या रूमामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या रूमाचं, जसं तिरुपतीला वगैरे असतं ना रूमा घेऊ शकतात, तसं इथं पण तसंच आहे. मग आम्ही तिथे फिरलो आणि तिथून हळद वगैरे घेतली, जे दर्शनानंतर हळद देतात सगळ्यांना. मग ते हळद वगैरे घेतली आणि छान वाटत होतं म्हणून म्हटलं चला थोडा वेळ बसूयात आणि मगच जाऊयात, सगळं फिरूनच पाहूयात की नेमकं आहे काय. सगळं पाहिलं, आमचं फिरून पाहणं होतं आणि माझ्या बाळाचं रांगणं. मग काय, ती रांगत होती आणि तिची खुशी व्यक्त करत होती ती हत्तींना पाहून. मंदिरासमोर जे हत्ती होते ना ते तिला इतके आवडलेत की तुम्ही सांगू शकत नाहीत. आणि थोडे वेळात दिसले की परत डान्स आणि हा तो डान्स. मग असंच फिरत फिरत थोडा वेळ थांबलो आणि तिथे एक झाड आहे, त्या झाडाला सगळे विश मागत होते कॉईन लावून, भंडारा लावून. म्हटलं चला आपणही ट्राय करू आणि मी ट्राय केलं आणि आमचं झालं पण. पण म्हटलं नेमकं असतं काय काय नाही, विचारलं आजूबाजूला, त्यांनी सांगितलं की तुमचे विशेष पूर्ण होतात तिथं तुम्ही हे केल्यावर. म्हटलं छान गोष्ट आहे चला. आणि मग काय तिथं थांबलो थोडा वेळ, परत दर्शनासाठी फोटो काढत होते सगळे लोक, ते सुद्धा पाहिलं. इतकं सुंदर वातावरण आहे ना तिथलं, तुम्हाला सांगू नाही शकत. आणि तिथं झालेला आमच्याबरोबर हा छोटासा किस्सा मी तुम्हाला सांगते. आता हा मामाचं कुत्र्यावरती आणि मेंढीवरचं वरतीचं प्रेम आपण तर पाहिलेलंच आहे, तसंच ते प्रत्येक प्राण्यांवरती प्रेम करतात हे आपल्याला माहितीच आहे ना. पण तसंच एक कुत्रा होता, तो आमच्यासोबत मला वाटतं कदाचित सहापासून पावणे सात वाजत होते तोपर्यंत तो आमच्यासोबत होता. आणि चिमणी पण त्याला सारखं पाहत होती. म्हटलं चला त्याच्यासाठी थोडासा खाऊ घेऊयात आणि त्याला देऊयात. मग चिमणी आणि तिच्या डॅडाने जाऊन खाऊ आणला, मग ते खाऊ घालत होते त्याला आणि मी म्हटलं चला क्लिप कॅप्चर करूयात काही.
आणि हे बघताय किती सुंदर आहे आणि त्याच्या अंगावरती कुठे हळद नाही आहे बरं का, तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये. आणि ऊनही नव्हतं त्यावेळेस. म्हटलं चला मग फोटो पण काढले आणि फोटो काढले तर काय अक्षरशः त्याच्या अंगावरती हळद आणि प्रत्येक फोटोमध्ये तसं झालं. असं वाटलं बाळूमामाने आपल्याला काही ब्लेसिंग्स दिलेत की काय. आणि हा माझ्यासाठी तर चमत्कारच आहे. आणि जर तुमच्यासोबत जर असं काही झालं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण भेटूयात नंतरच्या व्लॉगमध्ये. बाय.